चालू करा.
श्री गणेशाय नमः. श्री भवानी शिवशंकराय नमः. श्री नंदेश्वराय नमः. श्री हनुमंताय नमः. नाग देवताभ्यो नमो नमः. श्री शिवाय नमस्तुभ्यम. जय श्री महाकाल. आता खर्दे बुद्रुक श्री अरुणावतेश्वर महादेव व हनुमान मूर्ती भव्य प्राणप्रतिष्ठा भंडारा महाप्रसाद सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. तरी कार्यक्रमाची रूपरेषा: संवत 2081, शके 1946, पौष कृष्ण 15, दिनांक 29/1/2025 बुधवार दुपारी 3 वाजता प्राणप्रतिष्ठा, महादेव प्राणप्रतिष्ठा प्रतिष्ठान मूर्तीची सद्यावत जलकलश यात्रा प्रारंभित कर्म सहित संवत 2081, शके 1946, माघ शुक्ल प्रतिपदा, दिनांक 30/1/2025 गुरुवार, दिनांक सकाळी 8 वाजता मंडल देवता स्थापन पूजनम कर्म सहित मूर्तीनाम स्थापित. संवत 2081, शके 1946, माघ शुक्ल द्वितीया, दिनांक 31/1/2025 शुक्रवार, दिनांक सकाळी 7 वाजेपासून प्रातःकाली पूजनम सहित मूर्तीनाम दुपारी 12 वाजून 21 मिनिटांनी मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्याचे योजिले आहे. तरी संपूर्ण महाआरती व प्रसाद वितरण कर्म महाप्रसाद वेळ दिनांक 31/1/2025 रोजी दुपारी 1 वाजता महाआरतीचे मुख्य यजमान श्रीमान दादासो काशीनाथ पावरा, आमदार शिरपूर व महाश्री भाईसो भूपेशभाई पटेल, महानगराध्यक्ष शिरपूर यांच्या वतीने आदरणीय आशीर्वाद प्राप्तीसाठी आपला हिरानगर मित्रमंडळ खुर्दे बुद्रुक, क्रांतीवीर भगतसिंग नगर, भगतसिंग मित्रमंडळ व नवसाचा मारुती ट्रस्ट, शिरपूर, जिल्हा धुळे. स्थळ हिरानगर, खर्दे बुद्रुक, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे करण्यात योजिले आहे. बस.
मेडिकल कॉलेज समोर.
श्री शिवाय.
श्री तुभ्यम.
श्री शिवाय.
नमस्तुभ्यम.